कवी कलश आणि SambhajiRaje अरबांच्या जहाजावर काय मद्यप्राशन करायला गेले होते? अरे नाही, नव्या क्रांतीची तुतारी फुंकायला गेले होते. एका अभ्यासकानं दाखवलंय म्हणे विश्वास पाटलांनी संभाजी कादंबरीमध्ये ते दारू प्यायला गेले, मद्यपी होते असं दाखवलंय. साफ चुकीचं आहे. त्या काळामध्ये अरबांच्या जहाजावर जायची कोणाची हिंमत नव्हती, कारण सगळ्या सागरावर अरबांचं राज्य होतं आणि मावळातील मुलं मुलींना पळवून जहाजातून दूरदेशी नेणं आणि गुलाम म्हणून विकणं हा अरबांच्या व्यापाराचा मुख्य भाग होता. तो अरबांचा व्यापार तोडून टाकण्यासाठी आणि गुलामगिरीची पद्धत नष्ट करण्यासाठी, वचक निर्माण करण्यासाठी SambhajiRaje जहाजावर गेले होते. आणि ज्या वेळेला आंतरराष्ट्रीय राज्यकर्ते एकत्र येतात त्यावेळेला प्रतिकात्मक ओठाला मद्य लावायचं असतं, ते त्यांनी काही रिचवलेलं नाही. हे म्हणतात तसं मी रिचवले हा शब्द वापरलेला नाही. आणि त्या पॅरेग्राफमध्ये Shambhuraje काय बोलतात लगेच की औरंग्या नावाच्या अस्वलाच्या नाकामध्ये व्यसन घालून त्याला दक्षिणेत मला नाचवायचं आहे. हे काय कोणी मद्यपी बोलेल? म्हणजे ते काय मद्यपी झालंय? दुसरं म्हणे कादंबरीची सुरुवात गोदावरीपासून आहे. मित्रा, नीट वाच. जिथे तिथे तुमच्या डोळ्यात गोदावरी भरली, ती गोदावरी नाही, ती गोदू आहे. आणि ती गोदू कोण आहे की जिच्या सासऱ्यानं आणि नवऱ्यानं महाराजांशी गद्दारी केलेली आहे, म्हणून ती रायगडावर जाते, येसुबाई तिला आश्रय देते, अशी ती बंडखोर गोदू आहे, गोदावरी नव्हे. विश्वास पाटलांनी एवढी 800-850 पानाची कादंबरी लिहिली. गेली 20 वर्ष लाखो लोक वाचतायत. त्या 850 पानामध्ये तंजावर पासून ते दिल्लीपर्यंतच्या त्यांच्या सगळ्या लढाया चढाया कितीतरी नव्यानं मी माहिती दिली, ती ह्या मित्राला दिसली नाही आणि नेमकं दारुडे होते असं दाखवत हे जे कोणी करता आहेत त्यांची नजर शुद्ध नाही, त्यांचा हेतू हा वाईट आहे, चुकीचा आहे, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे.